खूप अभिमान होते. खूप जास्त थंडी होती. स्वामी म्हणजे सुमित स्वामी म्हणा, तेजा म्हणा किंवा विलासनं इंटरव्ह्यू होईपर्यंत मला स्वतःचं ताट पण घासू नाही दिलं. का गार पाण्यात हात घालशील म्हणून आजारी पडशील. सो म्हणजे सकाळी सहाला आला आणि मी नऊला गेलो तर मग तिथे दिसायची की आईला नवाई दोन तीन तास जास्त अभ्यास केला वाटतं आणि आपल्याला जरा जास्त बसायला लागते वाटतं. ही थोडी हेल्दी कॉम्पिटिशन होत गेली ॲक्च्युली. म्हणजे कॉम्पिटिशन असायला पाहिजे पण हेल्दी असायला पाहिजे. एकमेकांना खूप सपोर्ट पण करायचो. मग सांगायचं तात्पर्य हेच की माझ्या या यशाचं श्रेय माझ्या आयुष्यातले चांगले शिक्षक भेटत गेले आयुष्याच्या चांग प्रत्येक वळणावर त्यांनी चांगलं मार्गदर्शन केले. माझ्या आईवडिलांनी मला कधीच सांगितलं नव्हतं की यू पी एस सीची प्रिपरेशन कर. आई तर मला नेहमी म्हणायची की तू स्वतःवर स्वतःहून ओढवून घेतलेलं संकट आहेस, बघ करायचं नाही करायचं तुझं तू ठरव. कारण आई माझी काही शाळा शिकलेली नाही आहे, पण मला असं नेहमी वाटतंय साक्षरता आणि शहाणपण याचं रिलेशन आहे का नाही माहीत नाही, पण माझ्या आईच्या बाबतीत तर अजिबातच नाही असं मला शंभर टक्के आणि ठामपणे वाटतंय. कारण खूप शहाणपणाचे सल्ले तिने दिलेत मला. वडिलांचा स्वभाव जरा खूपच रागीट आहे, खूप जास्त मार पण खाल्लाय दादा आणि मी आणि दिदीने पण खूप जास्त मार खाल्लाय. त्यानंतर या आयुष्याच्या वळणावर खूप जास्त ज्यानं सॅक्रिफाईस केलं तो माझा दादा, ज्याला पी एस आय बनायचं होतं पण घरची आर्थिक परिस्थिती खूप खराब होती म्हणून देवचंद कॉलेजला असताना ॲक्च्युली म्हणजे अकरा बारावीमध्ये असताना शहांच्या इथे कपड्याच्या दुकानात पण काम केलं. त्यानंतर निपाणीमध्ये हॉटेलमध्ये वेटर म्हणून पण काम केलं त्याने ॲक्च्युली, की का घरी पैसे कसं मागायचे म्हणून. सो मी दादाचा आयुष्यभर ऋणी राहील आणि आमचा भावाभावांचा हा बॉन्ड असंच कायम चांगला राहू दे अशी माझी देवाकडे अपेक्षा आहे. त्यानंतर माझा मित्र अक्षय सोळंकर. अक्षयबद्दल सांगायचं तेवढं थोडंसं ॲक्च्युली, कारण काही संबंध नसलेला एखादा व्यक्ती तुम्हाला आर्थिक मदत करतो या काळामध्ये खूप डिफिकल्ट टास्क आहे. आजकाल एक रुपये कोण कोणाला देत नाही, दिला तरी तो कधी देणारच विचारतोय. अक्षर मला महिन्याला तीन चार पाच सहा हजार अक्षर पाठवलेले असले तरी वहिनी अक्षर न सांगता मला पैसे पाठवायच्या. वहिनींच्या कधी फ्लॅटवर गेलो सांगवीला तर येताना डबा करून द्यायच्या, कपडे धुतलेले नसले तर कपडे घेऊन यायला सांगायच्या, कपडे धुवायच्या. सख्या दिल्यापेक्षा चांगली वागणूक मला दिली. वहिनींचा मी कायम आयुष्यभर ऋणी राहील. अशाच वहिनी सर्वांना भेटो असं मला वाटतं.